तर हा नवस बघितला आपण शेरणीचा, याच्या आधीचे पण नवसाचे प्रकार बघितले, पण इथे एकच अधोरेखित केलेले आहे की नवस असला श्रद्धायुक्त तो फळे हा न्याय असे. ही दिनकराची कथा झाली, रतनसा भावसारांच्या मुलाची. आता पुढे बारीक सारीक कथांच्या म्हणजे एक एक वाक्यात अधोरेखित केलेला आहे. दादा कोल्हटकरांचा पुत्र राजा नावाचा आहे, प्रसाद समर्थांचा संत कृपा अमोल खरी. कन्या रामचंद्र पाटलांची चंद्रभागा नावाची. रामचंद्र पाटील आता शेगाव संस्थांचा कारभार बघतायत. हरी पाटलांच्या नंतरच हे सगळ्या गोष्टी कृष्णाजी पाटलांच्या नंतरच्या, म्हणजे पाटील बंधूंनंतर आता हे रामचंद्र पाटलांकडे, त्यांच्या वारसाकडे हा गजानन महाराजांच्या ज्या समाधीचं जे संस्थान आहे त्या संस्थानाचा कारभार आलेला आहे, ते पाहतायत. कन्या रामचंद्र पाटलांची चंद्रभागा नावाची ज्वान 18 वर्षांची लाडेगाव सासरजीचे. ही असता गरोदर. प्रसंग आला दुर्धर, प्रसूतीची वेळ फार कठीण स्त्री जातीला. लाडेगावाहून माहेरी चंद्रभागा आली खरी, प्रसूतीस्तव निर्धारी जनरीती प्रमाणे. पहिलं बाळंतपण माहेरी झालंच पाहिजे, ही आजही चालू असलेली प्रथा त्यावेळेला तर जास्तीच प्रमाणात होती. मोठ्या कष्टाने प्रसूती झाली तिची निश्चिती, तोच चंद्रभागेवरती ज्वरे अंमल बसवला. तिला ताप यायला लागला. तो होता नवज्वर. थकून गेले डॉक्टर, औषध उपचार केले फार आपुल्या मुलीस पाटलाने. थोडा बहुत गुण आला, व्याधी तितक्या पुरता दबला, परिनवता मुळीच झाला नामशेष देहातून. चंद्रभागा आजारी पडू लागली वरच्यावरी. एकदा अकोल्या नेले खरी, औषध तिला द्यावया. कदाचित भाऊ राजाराम कवरांना सुद्धा दाखवला असेल, कारण संबंधित व्यक्ती आहेत ह्या सगळ्या. एकदा अकोल्या नेले खरी, औषध तिला द्यावया. वैद्य विधाने नाना करीती, कोणी नळ संग्रहणी बोलती, कोणी वैद्य ऐसे म्हणती, क्षय झाला मुलीसया. मेळ एकाचा एकाला नाही मुळी लागला. मग पाटलाने विचार केला, आता वैद्य गजानन. म्हणजे बघा, सगळे लौकिक व्यावहारिक प्रयत्न केले, गुण येत नाही, तेव्हा मग आता अंतिम गंतव्य स्थान कोणतं, डेस्टिनेशन कोणतं, कोणाला हाक मारायची, तर आता वैद्य गजानन. तारो अथवा तारो अथवा मारो इसी, अंगारा लावा प्रतिदिवसी, तीर्थ द्यावे प्यावे यासी समर्थांच्या पायाचे.
पिता मोठा निष्ठावंत, रामचंद्र पाटलांच्या बद्दल सांगतात की पिता मोठा निष्ठावंत, समर्थांवरी अवघा हेत. अवघा हेत म्हणजे सगळं काही आयुष्यच मुळी समर्थांच्या पायाशी व्हायला इतकी निष्ठा. समर्थांवरी अवघा हेत, हळूहळू त्या पोरी प्रत गुण येता जाहला. जिला उठवत नव्हते शय्येसी, तीच आली दर्शनासी, पायी चालत मठासी. हे महत्व अंगाऱ्याचे. निष्ठावंत ज्याचा भाव तयासी पावे देव, उपास्यापदी भाव उपासके ठेवावा. रामचंद्र पाटलांची अंगना, जानकाबाई सुलक्षणा, परिदैव योग सुटेना, तो भोगल्या वाचून. आता मुलीचा आजार तर बरा झालाय, ती बाळंतपणात आलेली आहे, तर रामचंद्र पाटलांच्या पत्नीलाही काही आजार होता, त्याचंही वर्णन आता दासगणू करतात की रामचंद्रांची अंगना, अंगना म्हणजे बायको, जानकाबाई सुलक्षणा, परिदैवयोग सुटेना, तो भोगल्या वाचुनी. वाताचा झाला विकार. कसला विकार आहे आता जानकाबाईना? वाताचा विकार. वाताचा झाला विकार, जानकाबाई साचार, पोट दुखे वरच्यावर, काही उपाय चालेना. औषध देता दबे वात, पुन्हा उठे पूर्ववत. ऐसा क्रम दिवस बहुत चालला होता श्रोते हो. त्या वाताची अखेरी होती झाली मस्तकावरी, मेंदू बिघडला निर्धारी, गेली जाणीव मावळून. वेड्यापरी करावे, वाटेल ते बोलावे, कधी कधी उपाशी निजावे, कधी बसावे जेवत. कोणी म्हणती लागले भूत, कोणी म्हणती रोग सत्य, काही वधू लागले येथ की हा करणीचा प्रकार असे. का की जितके असती जमेदार. आता रामचंद्र पाटील जमेदार होते, अधिकारी होते, श्रीमंत व्यक्ती होते, गर्भश्रीमंत म्हणू आपण त्यांना. कोणी म्हणती रोगसत्य, काही वधू लागले तेथ हा करणीचा प्रकार असे. का की जितके असती जमेदार त्यांचे असते वाकडे फार. कोणाची वाकडं असतं तर हाताखालच्या गडी माणसांची किंवा जी काही शेतावरती कुळं आहेत त्या कुळांशी त्यांचं वाकूडपण असतं. वाकूडपण म्हणजे काहीतरी असतं त्यांचं बिनसलेलं की काही शेतसारा नीट दिला नाही, काय काम नीट केले नाहीत, कष्ट नीट केले नाहीत किंवा एकंदरच सगळीकडे लक्ष नाही. ह्या पद्धतीने जी पाटलांना अरे तुरे असं बोलायची सगळ्या रयतेला सवय होती, त्याच्यातनं अनेकांना हे लक्षात येत होतं की आपली काही पाटलांशी बरोबरी होऊ शकत नाही कुठल्याच बाबतीमध्ये.
मग असे लोक काय करणार? तर असं काही लोक असं म्हणतात की या जमेदार लोकांचं, म्हणजे पाटील मंडळींसारख्या जमेदार लोकांचं या अशा सगळ्या रयतेशी वाकडं असतं. तर त्यातली ही रयत मधला कोणीतरी जो अति दुखावला गेलाय पाटलांकडनं, तर दुबळा आपला दावी जोर चेटूक करणी करून या, म्हणजे चेटूक करणी, भानामती हे जे प्रकार ह्यांचं सहाय्य घ्यायचं अघोरी शक्तींचं, थोडक्यात निगेटिव्हिटींचं, आणि ते शक्ती लावायच्या कोणावरती, तर ह्या जमेदारांवरती, म्हणजे पाटलांवरती किंवा देशमुख असे जे मातब्बर मंडळी आहेत त्यांच्यावरती. वास्तविक हे प्रकार अस्तित्वात आहेत याबद्दल शंका नाही, पण जर का तुमच्या पाठीशी समर्थ सद्गुरू असेल, ज्यांच्याबद्दल तुमच्या मनामध्ये अपार निष्ठा, अपार प्रीती असेल, तर ह्या विद्यांचा प्रयोग त्या व्यक्तीवरती थेट होत नाही, डायरेक्ट होत नाही. मग कोणाला तरी पकडलं जातं घरामधल्या. तसं त्या मुलीला तो नवज्वर झाला. इथे आता पाटलांच्या बायकोच्या वातविकारामुळे वेडसरपणा आलाय तिच्यामध्ये, तिची जाणीवच मावळून गेले असं दासगणूंनी सांगितलंय की काय करतोय आपण ह्याचं शुद्धच नाही. म्हणजे हा वेडाचार आहे. कधी उपाशी बसावं, कधी जेवतच बसावं, कधी वाटेल ते बडबडावं, कधी धावत सुटावं. आता बघा, ही घरंदाज स्त्री आहे, एकंदर आबरूदाराचं घराणं आहे आणि त्या घराण्यातली जे प्रमुख स्त्री जर असं वागायला लागली तर ह्याची खमंग चर्चा अख्ख्या गावामध्ये होणारच. कारण मुख्य स्त्री घरातली जर अशा पद्धतीने डळमळीत झाली तर ते घर बसायला वेळ किती लागतो. ह्या पद्धतीने म्हणजे मग ज्या माणसानी हे सगळं सांगितलं की बाबा नाही, तुमच्यावर कोणतरी चेटूक करणी केली, कारण असं शक्य नाहीये, असं पटकन कसं शक्य होईल, तुमच्या बायकोचं डोकं तरी कसं फिरेल. औषधोपाय बहुत केले, जाणतेही जाणविले, जाणतेही आणविले, गंडे बहुत बांधिले करी जानकाबाईच्या. पाटील घरचा श्रीमंत तो सापडला अडचणीत, म्हणून येता झाला ऊत अवघ्या त्या दांभिकांना. कोणी अंगात आणावे, वेडाचे निदान करावे, काहीतरी सांगावे धनास्तव पाटलाला. आता हे प्रकार अलीकडे फार बोकाळलेत अशातला भाग नाही, तेव्हाही सगळं असंच होतं. एकूण असं म्हणायला हरकत नाही, इथून तिथून मनुष्य स्वभाव सारखा आणि मनुष्याचं आयुष्यही थोड्याफार प्रमाणात का होईना एकाच मार्गावरती जाणारा असं आपल्याला लक्षात आलं पाहिजे.
अवघ्या त्या दांभिकांना की म्हणून येता झाला उता अवघ्या त्या दांभिकांना कोणी अंगात आणावे, वेडाचे निदान करावे, काहीतरी सांगावे धनास्तव पाटलाला. तो बिचारा सारे करी, कांता बरी न होय परी, विचार त्याने अखेरी आयशा रीती ठरविला. वैद्य आता गजानन, मुलीच्या बाबतीत जे ठरवलं तेच आता बायकोच्या बाबतीतही ठरवलं की वैद्य आता गजानन, जाणता आता गजानन, देव ऋषी आता गजानन, तो जे वाटेल ते करो. माझी बायको सून त्याची, ही भावना माझी साची, आता अन्य उपायांची गरज नाही आम्हाला. आणि मग त्यांनी पत्नीला काय सांगितलं की तू उद्यापासून प्रातःकाळी करी स्नान, मठामाजी जाऊन घाली प्रदक्षिणा समाधीसी. ते तिने पतीचे वचन सर्वथैव केले मान्य. तेव्हा मात्र तिची जाणीव लखन प्रगटली की नाही, हे सांगताय नवरा आपला, ते काहीतरी आपल्याला करायला पाहिजे. ते तिने पतीचे वचन सर्वथैव केले मान्य, समर्थ समाधी लागून घालू लागली प्रदक्षिणा. गेल्यान त्या मात्र वाया, दया आली सद्गुरु राया, वात विकार जाऊन या निर्दोष ती जाहली. खऱ्या खऱ्या संतांची सेवा न जाई वायासाची, परिनिष्ठा मानवाची जडणे तेथे अशक्य. हेही सांगून ठेवले दासगणू महाराजांनी की नुसतं महाराज महाराज लोक करतात, पण निष्ठा जडते का? तर दासगणू म्हणतात की खऱ्या खऱ्या संतांची सेवा न जाई वायासाची, परिनिष्ठा मानवाची बसणे तेथे अशक्य. समर्थांच्या नंतर आता पुढची कथा, हे दोन दोन तीन तीन ओळीतल्या या कथानक उपकथानक सांगितलेली आहे. समर्थांच्या नंतर बाळाभाऊ गादीवर बसले, त्यांचे चमत्कार काही थोडे जाहले. आता हे आपण पाहिलं की महाराजांनी स्वतःहून समाधी घ्यायच्या आधी बाळाभाऊंच्या हाताला धरून स्वतःच्या आसनावर बसवले. म्हणजे एका अर्थी महाराजांनी सांगितले ह्या पुढचा जो काही सगळा भक्तांचा प्रपंच आहे, म्हणजे अधिकार क्षेत्र आहे, ते बाळाभाऊ सांभाळतील. बाळाभाऊ गादीवर बसले, त्यांचे चमत्कार काही थोडे जाहले. हे वैशाख वद्य षष्ठीशी शेगावी गेले वैकुंठासी, त्यांच्या मागून गादीसी बसले येऊन नारायण. या नारायण महाराजांचा आपण थोडासा चरित्राचा भाग बघितलाय. त्या माळी तुकाराम कोकाट्यांची जी संतती यमसदनात जात होती तेव्हा त्यांनी तो नवस केला ना की आता माझी संतती वाचली तर त्यातून एक मुलगा तुला अर्पण करीन. तो जो अर्पण केलेला मुलगा ते हे नारायण महाराज.
बाळाभाऊ जेव्हा गेले तेव्हा नारायणासी स्वप्न पडले, नांदूर ग्रामी भले, नांदूर ग्रामी ते राहत होते, की ते थोडे सांगतो. हे माळी नारायणा, काय सांगतायत स्वप्नात महाराज नारायण महाराजांना, हे माळी नारायणा तू शेगावासी करी गमना, रक्षण्या भाविक जनांना ऐसे मला वाटते. ऐसे स्वप्नी सांगून निघून गेले गजानन, म्हणून आले नारायण शेगावा माझारी. काही दिवस यांनीही अधिकार चालविला तो ठाई, यांची समाधी झाली पाही चैत्र शुद्ध षष्ठीला. पूर्व सुकृता वाचून संत सेवा न घडे जाण, संत सेवेचे महत् पुण्य त्या पुण्या पार नसे. आता बाळाभाऊंची आणि नारायण महाराजांची ही दोघांची ही समाधी शेगावच्या मठाच्या आवारामध्ये आहे. अनंत भाविक त्याचं दर्शनही घेतात. म्हणजेच एक लक्षात घ्या, सद्गुरूंनी आपल्या दोन्ही परमशिष्यांना आपल्या सन्निधच ठेवून त्यांना वैकुंठाचे अधिकारी केलेले आहेत, बाळाभाऊ आणि नारायण महाराज. पूर्व सुकृता वाचून संत सेवा न घडे जाण, संत सेवेचे महत् पुण्य त्या पुण्या पार नसे. श्री गजानन लीलेचा पार कधी न लागायाचा, अंबरीच्या चांदण्यांचा हिशोब कोणा न लागे की. कधी लागतो का? आकाशामध्ये चांदण्या किती आहेत मोजू पाहायला म्हटलं तर मोजता येतात का? अंबरीच्या चांदण्यांचा हिशोब कोणा न लागे कधी. मग दासगणू काय म्हणतायत पुढे की आता मी अज्ञान पामर, मती नाही तिळभर, मती म्हणजे बुद्धी, मग हा लीला सागर मुखी केवी वर्णू हो. त्याने जे जे वदविले, गजानन महाराजांच्या बद्दल म्हणतात की त्यांनी जे जे वदविले ते ते मी कथित केले, लेखणीने अक्षर लिहिले परी तेन तिचे सामर्थ्य. ती लेखणी ज्याच्या करी तोच अक्षरे काढी सारी, निमित्ता कारण होते खरी लेखणी ती लिहावया. तैसेच येथे झाले मी लेखणीचे काम केले, लिहिते लिहविते स्वामी भले श्री गजानन महाराज. त्यांच्या कृपे करून मी हे केले लेखन, येथे माझे मोठेपण काहीच नाही विबुध हो. स्वस्ती श्री दासगणू विरचित हा गजानन विजय नामे ग्रंथ आता आला कळसा प्रत, कळसाध्याय पुढे असे. शुभम भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य विंशोऽध्यायः समाप्तः. म्हणजे हे इतक्यापर्यंत सांगून दासगणू म्हणाले की आता पुढचा अध्याय जो आहे तो कळसाध्याय आहे. त्या कळसाध्यायामध्ये काय घडणार आहे किंवा कोणत्या कथा आहेत त्या आपण पुढच्या काही कथनामध्ये पाहणार आहोत. पण तोपर्यंत अजून एका समकालीन संतांचं चरित्र ह्या सगळ्या गाथेमध्ये सांगायचं राहून गेलं की ज्यांच्या चरित्राचा उल्लेख हा कुठेही दासगणू महाराजांनी गजानन विजय ग्रंथामध्ये केलेला नाही किंवा त्यांच्या नावाचाही उल्लेख नाही. तर ते कोण होते महाराजांचे समकालीन संत आणि त्यांचा आणि महाराजांचा कसा काय संबंध आला आणि महाराजांचा संबंध आल्यानंतर त्या संतांनी पुढे त्या भेटीची किंवा त्या संबंधाची खूण म्हणून काय प्रथा चालू केली ते आज आपण पाहणार आहोत. ते थोडंसं कथानक आपण आज बघूया, आज उद्याच्या भागामध्ये जसं आपल्याला वेळ मिळेल त्या पद्धतीने. तर त्या संतांचं नाव आहे जे समकालीन होते महाराजांच्या, ते म्हणजे श्री मणिराम बाबा, ज्यांचं गाव आहे बग्गी. तर अमरावती जिल्ह्यात चांदूर रेल्वे तालुक्यात, आता चांदूर बाजार आणि चांदूर रेल्वे असे विभाग आहेत, त्यातल्या चांदूर रेल्वे तालुक्यात बग्गी जावरा हे छोटंसं खेडं चंद्रभागा नदीच्या तीरावर वसलेलं आहे. आता ही चंद्रभागा पंढरीची नाही का, बरं का. म्हणजे इथे कसं आहे की 6व्या अध्यायामध्ये म्हटलेलं आहे ना की शिवर गावाला महाराज गेले व्रजभूषणांना तारायला किंवा त्यांना त्यांच्या तपस्येचं फळ द्यायला, तर ती सुद्धा चंद्रभागा. पण ही चंद्रभागा पंढरीची नाही बघा, ही एक लहानशी गंगा पायुष्णीला मिळणारी असं वर्णन दासगणूंनी केलं. ही पंढरीची चंद्रभागा नाही. मग ती शिवरगावची चंद्रभागा, त्याच्या तीरावरती हे बग्गी जावरा हे छोटंसं खेडं वसलेलं आहे. ह्या गावी वास्तव्य केलेल्या संत मणिराम बाबा यांची फारशी माहिती काही उपलब्ध नाही. म्हणजे पूर्वायुष्याविषयी, पूर्वायुष्य त्यांचं काय होतं याच्याबद्दल माहिती नाही, कुठून आले काय माहिती नाही. अंधुकशी काहीतरी माहिती आहे. ती कुठली आहे की कनौज वंशातील ब्राह्मण कुळात त्यांचा जन्म झाल्याची माहिती उपलब्ध आहे. सातेफळ, आता हे एक गाव आहे, सातेफळ येथले मनु महाराज आणि मणिराम बाबा हे सख्खे आते मामे भावंड होती. आणि त्या मनु महाराजांनीच हे सांगून ठेवलंय की आम्ही सख्खी आते मामे भावंड नात्याने आहोत, पण या उभयतांचा जन्म म्हणजे एकाचा जन्म काशी येथे आणि दुसऱ्यांचा जन्म अयोध्या येथे झाल्याचं नोंद ह्या मनुबाबांनी करून ठेवलेली आहे. आता बग्गी या गावी मणिराम बाबा केव्हा आले, केव्हा प्रकट झाले ही माहिती जरी उपलब्ध नसली तरी ते जेव्हा बग्गीला आले त्या गावी तेव्हा त्यांचं वय 35 वर्ष होतं.
त्यांचा वेश कसा असायचा? अंगात एक बंडी घातलेली असायची आणि कमरेला धोतर, असा तेव्हा त्यांचा वेश होता. बग्गीला ते सर्वप्रथम रामजी येलकर यांच्या सुतार कामाच्या कामठ्यात आले. आता सुतार कामाचा कामठा म्हणजे काय? तर रामजी येलकर यांचा सुतार कामाचा व्यवसाय होता, कार्पेंटर होते ते. तर त्यांचा जे सुतार काम ज्या ठिकाणी चालत असे व्यवसायाचं स्वरूप, तिथे जे काही शेड उभारलेली होती त्यांनी, म्हणजे एक थोडक्यात तो लाकडाच्या वस्तू बनवण्याचा एक त्या काळचा कारखाना असं म्हणूया आपण त्याला, त्याला कामठा असं म्हटलेलं आहे. तर त्या कामठ्यामध्ये, सुतार कामाच्या कामठ्यात बग्गीला ते सर्वप्रथम रामजी येलकरांच्याकडे आले. रामजी येलकर हे सुतार होते. आणि मग रामजीच ते म्हणाले की कामठ्यात राहायला जागा देता का? तेव्हा मणिराम बाबांकडे एकटक नजरेने पाहत रामजींना काय वाटलं कोणास ठाऊक, ते चटकन त्यांना म्हणाले, ही सगळी जागा आपलीच आहे. रामजींनी मग त्यांना कामठ्यात एका बाजूला, म्हणजे ती जी काही मोठी अशी कार्यशाळा म्हणू त्या ह्याची सुतारकामाची, त्या भागामध्ये कुठेतरी एका कोपऱ्यात त्यांनी त्यांना राहायला जागा दिली मणिराम बाबांना. आणि मग त्या कामठ्याच्या एका कोपऱ्यात मणिराम बाबा राहू लागले. रामजींनी बाबांसाठी एक पलंग तयार केला, एक गादी त्याच्यावरती अंथरली आणि तो पलंग त्यांनी कामठ्यात ठेवला आणि त्यांनी बाबांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था केली. पण बाबा त्याला म्हणाले की पोटाचा धंदा तर केला पाहिजे, पोट जाळायचंय दोन वेळेला, म्हणजे पोटाला अन्न घालायचंय, तर पोटासाठी काहीतरी धंदा तर केला पाहिजे. जे मिळेल त्यात समाधान मानून घेतलं पाहिजे. आणि मनुष्याचा जन्म कशासाठी आहे? मणिराम बाबा त्याला सांगतायत रामजी येलकरांना की मनुष्याचा जन्म कर्म करण्यासाठी आहे. पोटासाठी कर्म करायची. कसली कर्म करायची? पोटासाठी कर्म करायची आणि उरलेल्या वेळात परोपकारार्थ सेवा आणि ईश्वर चिंतनात तसेच नित्य धर्म करीत वेळ घालवायचा, म्हणजेच आत्मज्ञानाचं खरं मर्म कळेल, असं मणिराम बाबांनी सांगितलं की कर्म झालीच पाहिजे, त्याच्याबरोबर परोपकारही झाला पाहिजे आणि त्याच्याबरोबर ईश्वर चिंतनही झालं पाहिजे. त्याच्याच सोबत आपण ज्या धर्मामध्ये जन्माला आलेलो आहोत त्या धर्माने जी काही धर्मकृत्य करायला सांगितले, विहित कार्य करायला सांगितले, आचरण कसं असलं पाहिजे, शास्त्रानुसार कसं वागलं पाहिजे, ह्याचीही कास धरायची. म्हणजेच काय, कर्म परोपकारार्थ ईश्वर चिंतन आणि धर्माचं आचरण या चार गोष्टींचा अवलंब मनुष्य जर आयुष्यामध्ये करेल तर आत्मज्ञानाचं खरं मर्म त्याला कळेल, असं मणिराम बाबा म्हणत असत. बाबांचा नित्यक्रम काय होता? मग गावात हिंडायचं आणि भिक्षा मागून जे मिळेल ते खायचं, जेवायचं आणि त्यावर समाधानी राहायचं, असा त्यांचा दिनक्रम सुरू झाला. राहण्याची व्यवस्था तर रामजी येलकरांनी केलीच होती. ते कामापुरतच बोलायचे आणि एरवी मात्र मौनात राहायचे. ते कायमच ईश्वर चिंतनामध्ये मग्न असत. हा कोणीतरी सत्पुरुष आहे ह्या भावनेने रामजी येलकर त्यांची जमेल तितकी सेवा करत असत. आता सेवा काय असेल त्याच्यामध्ये, की त्यांना पाणी प्यायला द्या, त्यांचे पाय चेपून द्या, अशा पद्धतीची काहीतरी, त्यांना वारा घाला, अशी सेवा असू शकते. आणि ती मणिराम बाबा स्वीकारत असले पाहिजेत याचा अर्थ, कारण का तर रामजी येलकर ती सेवा करत होते. आता या बग्गी गावामध्ये बघा, हे मणिराम बाबा भीक मागतायत. तर गावामध्ये आता हा माणूस काही फारसं बोलत नाही, स्वतःच्याच तंद्रीत असतो. भीक मागायला येतो तो सुद्धा मुकाट्याने दारापुढे उभा राहतो, कसला पुकारा करत नाही. त्याला कोणी पाहिलं तर घरातलं आणून भीक घालतात त्यांना, मग ती अन्नाची असेल, आणखीन कुठल्या वस्तूंची असेल, पण भीक घातली जाते. तर अर्थातच आपल्यासारखा तो नाही, आपल्यासारखा तो प्रवाहाच्या बरोबर पोहत नाही, तो प्रवाहाच्या विरुद्ध पोहतो. म्हणून मग त्याला नावं ठेवा. त्याला काय म्हटलं लोकांनी, अरे हा पिसाट आहे. पिशाने म्हटलं हा पिसाटलेला माणूस आहे म्हणून असा विचित्र वागतो काहीतरी. आणि त्या रामजी येलकरला मात्र इतकं काही मूर्ख माणूस आहे तो की सुतार कामाचा धंदा आहे तुझा, त्या कारखान्यात ह्या येड्याला किंवा ह्या पिशाला, या पिसाट माणसाला तू ठेवून घेतलंय आणि वरती त्याची सेवा करतोस. म्हणजे किती ही अधोगती आहे माणसाची, मनुष्याची, असं गावामध्ये ती वदंता होती.